आज आम्ही सगळ्यांनी बैठक घेतली होती सगळ्या गावागावातले लोकांना बोलवून त्यांना विश्वासात घेतलं आणि त्या ठिकाणी राम सातपुते साहेब आणि त्या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोन्ही उमेदवाराला आपल्या विठ्ठल कारखान्याचे सर्व सभासद व विठ्ठल कारखान्याचे सर्व सहकारी या आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी पाठिंबा देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली आज विठ्ठल कारखान्याला त्या ठिकाणी सरकारच्या मदतीची आवश्यकता आहे आणि त्या ठिकाणी ते मदत करतायत आज बँकेच्या माध्यमातून जो काही त्या ठिकाणी कारवाई आहे त्याला सरकार म्हणून त्या ठिकाणी आम्हाला दिलासा देईल आणि त्या ठिकाणी येत्या दोन तीन दिवसांमध्ये त्या ठिकाणी कारवाईमध्ये आम्हाला मार्ग निघेल असे आशय माढा आणि सोलापूर लोकसभेतील दोन्ही उमेदवार भाजपचे धोक्यात असल्यामुळे विठ्ठलच्या सभासदांच्या जी जी संस्था आहे त्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाल्याचे अशी भावना बोलून दाखवली जाते नाही तसं काय म्हणता येणार नाही ना कारण ही कारवाई दोन साली झालेली आहे आता दोन आहे तीन वर्षापूर्वी मागच्या चेअरमनच्या भ्रष्टाचारामुळं मी आल्यावर एक रुपया कर्ज घेतलं नाही आज बातम्या ऐकतो आपण चारशे बेचाळीस कोटी कर्ज परंतु त्यातला चार रुपयेसुद्धा मी कर्ज घेतलेलं नाही मागच्या चेअरमनच्या भ्रष्टाचार आणि कलतान कारभारामुळं हे कर्ज झालं आहे आणि याच्यावर गेले तीन वर्ष कारवाई सुरू होती परंतु आम्ही कोर्टातनं वेगवेगळ्या माध्यमातनं गेल्या दोन वर्षात आम्ही पस्तीस कोटीदेखील भरलेत परंतु ही कारवाई होत होती परंतु पंचवीस तारखेला अचानक स्टे उठला आणि त्या ठिकाणी सव्वीस तारखेला कारवाई झाली परंतु हे त्यांच्या प्रोसेसचा भाग होता परंतु त्या राजकारणाशी जोडलं गेलं परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही त्यांना मदत मागितली आणि त्यांनी आम्हाला मदत दिली म्हणून त्या गोष्टी चर्चा होते विधानसभेचं काय भविष्य असेल आता हे आपण त्या ठिकाणी त्यांना आत्ताच्या सध्याला आपण लोकसभेला मदत करण्याची भूमिका घेतली आहे कारखान्याला मदत होते कारखाना चालणं आणि शेतकऱ्याला दिलासा देणं ही महत्त्वाचा टप्पा आहे यानंतर पुढच्या गोष्टी भविष्यात आपल्याला नक्की सांगून आम्ही करू आपण बीजेपी मध्ये प्रवेश करणार होता अशी चर्चा होती नाही मला प्रवेश करायचा हाच आपल्या माध्यमातून कळालं नाहीतर आमचं काही तसं ठरलं नव्हतं आम्ही का कारखान्याला मायबाप सरकार म्हणून मदत मागायला गेलो आणि त्यांनी मदत दिली त्यामुळे आमचं तसं काही चर्चा तस का तस पण झाली नाही त्यांनी पण बोलले नाहीत त्यामुळे आमचं तसं काही चर्चा तस का तस झालेली नाही मी माझे रस्ते कशाला बंद करू तुमच्या मतदारांना ही भूमिका आवडली काय की मतदारांना ही भूमिका आवडली विठ्ठल कारखान्याचा सभासद हा विठ्ठल कारखान्याशी प्रामाणिक आहे विठ्ठल कारखाना अडचणीत असताना आम्ही राजकारण करावं हे आमच्या सभासदाला आवडणार नाही मग आमच्या सभासदाला काय आवडेल तर सभासदांना या कारखान्याला दिलासा देणं आमचं काम काय आहे आमच्या सभासदाच्या संसारात दोन रुपये जास्त मिळाले पाहिजे शेतकऱ्याला मिळाले पाहिजे आणि शेतकऱ्याला त्यातनं दिलासा मिळाला पाहिजे विठ्ठल कारखाना जगला पाहिजे सोलापूर जिल्ह्याची स्पर्धा लागली पाहिजे यावर्षी आम्ही तीन हजार रुपये भाव दिला आहे स्पर्धा लागली आहे पुढच्या वर्षी आम्हाला साडेतीन हजार द्यायचं आहे पण चालू राहिला तर देऊ ना बंद पडल्यावर कसा देऊ म्हणून आमच्या सभासद त्या ठिकाणी कारखाना चासाठी त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशा खात्री आहे आलेली नाही त्यांनी तीन चार पाच या शेवटच्या तीन दिवसापैकी एक दिवस मेळावा घ्या आणि त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा द्या असं सांगितलं होतं परंतु आज उमेदवार या भागात होते येणार होते आणि त्यांना देखील आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेतली जर त्यांनी आम्हाला तारीख दिली तर त्या ठिकाणी आम्ही मोठा मेळावा घेऊ आणि सगळी त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी ही भूमिका जाहीर करू